नमस्कार, आज मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने चटपटीत आणि स्पायसी अशी मसालेदार मॅगी करून दाखवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि घरातील काही मसाले वापरून मी ही मॅगी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक मोठं मॅगीचं पॅकेट घेतलेलं आहे. त्यापैकी मी 2 मॅगीचे पॅकेट वापरणार आहे. त्यासोबत मॅगीचा मसालासुद्धा वापरणार आहे. मी इथे एक पॅन घेतलेला आहे. तर त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालूया आणि आता 2 बारीक कापलेले कांदे घालूया. कांदा 2 मिनिट व्यवस्थित परतून घेऊया. कांदा आता ट्रान्सपरंट झालेला आहे आणि आता त्यामध्ये अर्धा बारीक कापलेला टोमॅटो घालूया. मी इथे फक्त कांदा आणि टोमॅटो वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या जसं की गाजर, कोबी, मशरूम, हिरवे वाटाणे, सिमला मिरची ह्या भाज्या वापरू शकता. टोमॅटो 1 मिनिटभर परतून घेतलेला आहे आणि आता यामध्ये मी घरात उपलब्ध असलेलेच मसाले घालणार आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा घरगुती मसाला मी इथे घातलेला आहे, जो आपण वर्षभरासाठी बनवतो त्यामधलाच हा मसाला मी इथे घातलेला आहे. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये मी अगदी भाज्यांपुरतंच मीठ घातलेलं आहे, कारण मी मॅगी मसालासुद्धा यामध्ये वापरणार आहे, त्यामध्ये मीठ असतं. आणि आता यामध्ये घालूया मॅगी मसाल्याच्या दोन्ही पुड्या घालून घेऊया. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये 2 ग्लास पाणी घालूया. 2 मॅगीचे पॅकेटसाठी मी इथे 2 ग्लास पाणी वापरणार आहे. आता या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये दोन्ही मॅगी अशा तोडून टाकूया. अशा पद्धतीने मधून तोडून घेऊया आणि टाकूया, म्हणजे ते पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतात. रेसिपी अगदी सोपी आहे पण खूपच छान मसालेदार स्पायसी मॅगी खूपच छान लागते. तुम्ही या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही नेहमी अशीच बनवा. आणि आता मॅगी चांगली 2-3 मिनिट उकळवून शिजवून घ्यायची आहे. मॅगी 2-3 मिनिट उकडवून घेतलेली आहे आणि बघू शकता झटपट अशी मसालेदार मॅगी तयार झालेली आहे. अगदी घरगुती साहित्यात ही मसाला मॅगी मी तयार केलेली आहे. आणि आता वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया. अगदी काही मिनिटांमध्येच ही मसालेदार मॅगी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे मला जरूर कळवा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.